नववर्षातील पहिल्याच सणाला तिळगुळाने तोंड गोड करू, वर्षभर सर्व आनंदाने आणि प्रेमाने राहू. सर्वांना महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मीडियातर्फे आणि महाराष्ट्र न्यूज लाईव्हचे संपादक dhananjay todkar यांच्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज जो युक्तिवाद झाला त्यामध्ये सीआयडीच्या दुसऱ्या तपासासाठी पुन्हा वाल्मिक कराडला ताब्यात घेतलंय. त्याला आम्ही उद्या चॅलेंज करणार आहोत. वाल्मिक कराड यांचा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही. प्रोडक्शनसाठीचा अर्ज तयार केलाय, उद्या त्यांना कोर्टात हजर करतील. त्या गुन्ह्याचा आणि ह्या गुन्ह्याचा कुठेही संबंध नाही. हे ओढून ताणून मुद्दामून गुन्हा लावणं चुकीचं आहे, असं कराडचे वकील सिद्धेश्वर ठोंबरे यांनी म्हटलंय.
आता जे त्यांच्या PCR त्यांच्या CIDच्या कस्टडीमध्ये त्यांना घेतलेलं आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये, ते आम्ही चॅलेंज करणार आहोत. आणि तसंही कुठलंही आज जर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर आम्ही सकाळी पाहिलं की त्यांचा कुठलाही सहभाग आलेला नाही आहे. तर त्यांनी कुठल्या ग्राउंडवर घेतले, काय घेतले, ते काय ॲप्लिकेशन दिले, आमच्याकडे आणखी कॉपी मिळाली नाही. उद्या त्याच्या प्रत मिळतील आम्हाला, त्यानंतर आम्ही पुढे काय दिशा ठरवू.
खाली घे.
पहिला वाल्मिक कराड यांचा रिमांड उद्या कोर्टामध्ये होईल, कारण प्रोडक्शन वॉरंटसाठी जो अर्ज देण्यात आलेला होता तो मोका कोर्टानं मान्य केला, मंजूर केला आणि त्यानंतर प्रोडक्शन वॉरंट
प्रोसिजरल आहे, तो प्रोसिजरल पार्ट आहे. त्यांनी ॲप्लिकेशन दिलं, त्यांना ऑलरेडी MCR दिला आहे म्हणून एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रोडक्शनचा अर्ज मंजूर केलेला आहे.
तुमच्या डोक्यापाशी फ्रेम घ्या.
त्यांना उद्या कोर्टात हजर करतील. जे काय आपण उद्या जे अर्ज दिलेला आहे कुठल्या गुन्ह्यावर, आम्ही ते उद्या कागदपत्र ज्यावेळेस आम्हाला मिळतील त्या कॉपी, त्यावेळेस पुढची दिशा ठरवू आम्ही.
अरे बडबड नका करू.
तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जी डिफेन्सची बाजू कोर्टामध्ये मांडत होता त्यावेळेला सुद्धा 29 जे काही मे महिन्यातली केस होती त्यामध्ये सुद्धा तुम्ही लावून धरला तो संदर्भ की वाल्मिक कराड यांचं मे महिन्याच्या केसमध्ये कुठेही उल्लेख नव्हता, नाव नव्हतं, तर या गुन्ह्यामध्ये आता कशा पद्धतीने टाकण्यात आलं, हे षडयंत्र आहे.
हो, आमचं तेच म्हणणं आहे की 29ला कुठल्या तरी आरोपीच्या विरोधात एक कंप्लेंट होती आणि जे काही दुसरी फिर्याद झालेली 11-12ला जी स्थापना झाली आताची फिर्याद, त्याचा आणि याचा ह्या गुन्ह्याचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. ओढून ताणून हे कुठंतरी, त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्हाला कागदपत्र मिळू द्या, कागदपत्र मिळाल्यानंतर आम्ही पुढची दिशा सांगू.
नेमकं त्यांना कुठल्या
हे
आता त्याच्यावर नाही, आता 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 आमच्याकडे त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही आहेत.
प्रकरणामध्ये मोका लावलेला आहे? 302 मध्ये आहे का खंडणीमध्ये आहे?
उद्या ज्यावेळेस रिमांड मिळेल त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात हजर होऊ. रिमांड मिळाल्यानंतर आम्ही बघूया त्याच्यात काय कुठल्या ग्राउंड
आता पुढची प्रोसेस काय असणार? त्यांना कुठं घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना कधी प्रोड्यूस करणार?
ते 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 CIDना विचारा ना, मला कसं सांगता येईल.
हे षडयंत्र असल्याचा उल्लेख तुम्ही कोर्टामध्ये
काय प्रोसेस काय असेल?
हो,
केला, नेमकं षडयंत्र का वाटतंय, त्याची कारणं काय आहेत आणि सध्याची बीडमधली परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं?
त्याचं कारण असं की 29, त्यांचं म्हणणं आहे की 29/11ला यांना हे खंडणी मागितली गेली. 29/11 पासून 11/12 पर्यंत कुठलीही त्याच्यामध्ये तक्रार नाही आहे. आणि या संदर्भात मे मधली एक तक्रार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही वाल्मिक कराडचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही. हे फक्त ओढून ताणून कोणा काहीतरी नाव इन्क्लूड करायचं असं आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे.
ते बघूया पुढे काय होईल ते, पुढे जसं जसं चालेल कायदेशीर प्रक्रिया होईल त्या दृष्टीने सांगू आम्ही.
उद्याच्या रिमांडसाठी डिफेन्स चे मुद्दे प्रमुख.
आता रिमांडसाठी डिफेन्स आमच्या, मी तुम्हाला तेच सांगितलं की आमच्याकडे रिमांड त्यांनी का मागणार आहे, त्यांच्या कुठल्या आधारे त्याच्यामध्ये नाव इन्क्लूड केलेलं आहे, या संदर्भात आमच्याकडे आता कुठलीही माहिती नाही, कुठले कागदपत्र नाही आहेत.
आता ते SITच्या ताब्यात असेल का CIDच्या ताब्यात असेल?
ते उद्या आल्या तेच म्हणलं तुम्हाला की आम्हाला या संदर्भात कुठलीही आता तरी माहिती नाही, कारण ज्यावेळेस प्रोडक्शन दिलं जातं त्यावेळेस आम्हाला कुठल्याही आरोपीला त्याच्यामध्ये वाईज नसतो. ज्यावेळेस रिमांड आणलं जाईल त्यावेळेस आम्ही उद्या त्याच्यामध्ये बघू काय सांगायचं.
मात्र मोक्का करण्यात आलं होतं. जे SITने जे काही दावे केले की आता गुन्ह्याच्या संदर्भात काही हात आहे का, कट आहे का,
ते कुठलंही सकाळी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस खंडणीच्या गुन्ह्यामध्ये असं सांगितलेलं गेलं की आम्हाला ह्या 103 BNS मध्ये जे खुनाचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात चौकशी करण्यासाठी पोलीस कस्टडी मागितलेली होती. त्यामुळे आत्तापर्यंत तरी तसं कुठलंही त्यांचा सहभाग आलेला नव्हता आणि सहभाग नाही आहे. त्यांनी कुठल्या आधारे त्याच्यामध्ये घेतलेला आहे ते आम्ही आता सांगण्या योग्य. ज्यावेळेस कागदपत्र कोर्टातून आम्ही काढू त्यानंतर पुढची प्रक्रिया सांगण्यात
मात्र आजची मोक्काची काय कारवाई झाली का आज?
तेच सांगतो तुम्हाला. आज आमच्या संदर्भात आम्हाला त्या कुठलीही माहिती नाही आहे. मोका संदर्भात काही कागदपत्र आमच्याकडे नाही आहेत. CIDने जे काय प्रोडक्शन दाखल केलं त्या प्रोडक्शनच्या बेसवर मोका कोर्टाने त्यांना प्रोडक्शन मंजूर केलेलं आहे, एवढंच फक्त असेल. ठीक आहे.
खंडणीची ज्यावेळी सुनावणी सुरू होती त्यावेळी आणखी एक मुद्दा CIDने महत्वाचा मांडला, तो म्हणजे वाल्मिक कराड यांच्या नावे किती मालमत्ता आहे, त्यांच्या व्यतिरिक्त त्यांची मालमत्ता आणखी कोणाच्या नावावरती आहे, भारतात आणि भारताच्या बाहेर किती गुंतवणूक आहे ते आम्हाला तपासायचं आहे.
हात मत हलाव, हात मत हलाव.
त्यावेळी तुम्ही म्हटलं की या गोष्टींसाठी पोलीस कोठडी आवश्यक नसते.
हो बरोबर आहे ना, मग तेच सांगितलं की एखाद्या कुठल्याही माणसाची प्रॉपर्टी आहे तुम्हाला एकाच क्लिकवर हे सगळी प्रॉपर्टी क्लिअर होऊन जाते, त्याच्यामुळे त्यासाठी पोलीस कस्टडी आवश्यक नाही आहे. हे आमचा युक्तिवाद कोर्टाने ग्राह्य धरला, त्यामुळे पोलीस कस्टडी दिलेली गेलेली नाही ती. त्यामुळे आता पुढच्या गुन्ह्यामध्ये ज्या 103 मध्ये त्यांना ज्यावेळेस दाखवलेलं आहे ते कागदपत्र आल्यानंतर आम्ही ठरवू पुढचं काय कारवाई करायची ते कायदेशीर.
हत्येच्या केसमध्ये आरोपी बनवल्याला चॅलेंज करणार पुढच्या कोर्टामध्ये?
कागदपत्र आल्यानंतर पुढची दिशा सांगू. आता ते
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
माझ्याकडे सध्या त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणार नाही.
Okay sir, okay.